हॅलो, नमस्ते सर्वांना. आज खूप छान अशी बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी मस्त चमचमीत वेगळ्या पद्धतीची भाजी बनवलेली आहे. ही भाजी राजस्थानी रेसिपी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. एकदम मस्त बनवायला खूप सोपी आणि खायला ना त्याहीपेक्षा टेस्टी लागणारी भाजी मी कशी बनवलेली आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण पहा. तर इथे मी सगळ्यात अगोदर 4 टोमॅटो घेतलेले आहेत आणि टोमॅटो छोटे छोटे असल्यामुळे 4 घेतलेत. टोमॅटोच्या अशा मोठ्या मोठ्या फोडी करून घेतलेल्या आहेत. त्यानंतर इथे पहा मी आलं घेतलेलं आहे आणि आलंसुद्धा असं बारीक कट करून घ्यायचं आहे. यामध्ये घालायचं आहे लसूण, एक 5-7 लसणाच्या पाकळ्या मी घातलेल्या आहेत आणि छान असं हे बारीक वाटून घेतले पहा. अशा पद्धतीने याची पेस्ट बनवली. कढई गरम करायला ठेवले आणि त्यामध्ये मोठे 4 चमचे बेसनपीठ घ्यायचं आहे. साधारण एक वाटी भरून बेसनपीठ होतं एवढं प्रमाण घ्यायचं आहे आणि याचं प्रमाण तुम्हाला भाजी किती बनवायची त्याच्यानुसार घ्या. थोडासा हलकासा कलर येईपर्यंत बेसनपीठ मी भाजून घेते. बेसनपीठ भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची, मंद आचेवरती छान असं भाजून घेतलेलं बेसनपीठ एका वाटीमध्ये मी थंड होण्यासाठी काढून ठेवले. बेसनपीठ थंड होते तोपर्यंत पुढची प्रोसेस करायची आहे. कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये साधारण 1 चमचाभर तेल मी घातलेलं आहे. त्यानंतर इथे थोड्याफार खडे मसाल्यांचा मी वापर करते. एक दालचिनीचा तुकडा घातला, 2 काळी मिरी, तेजपत्त्याचं एक पान घातलेलं आहे आणि 2 लवंग घालायचे. खडे मसाले घातले ना मस्त असा छान असा ह्याचा फ्लेवर उतरतो भाजीमध्ये. त्यानंतर एक मोठी प्लेट भरून कांदा मी चिरून घेतलेला आहे. एकदम बारीक कांदा चिरायचा आहे. साधारण 2 कांदे मी इथे चिरून घेतले होते. थोडासा लालसर कलर होईपर्यंत कांदा परतून घेतलेला आहे आणि यानंतर यामध्ये ही जी टोमॅटोची प्युरी बनवली होती ती घालायची आहे. भाजी बनवण्याची पद्धत जराशी वेगळी वाटत असेल तुम्हाला, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. टोमॅटोसोबत आलं आणि लसूण पण बारीक करून घेतलेलं आहे आणि याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे छान असं परतून घ्यायचे. शिवाय यामध्ये टोमॅटो पण न भाजताच बारीक केलं होतं, त्यामुळे थोडा वेळ अगदी एक 3-4 मिनिट तरी व्यवस्थित चांगलं हे तेल सुटेपर्यंत परतून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडेफार सुके मसाले घालणार आहे. 1 चमचाभर मी घरगुती काळा मसाला घातलेला आहे. तिखटाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार कमी जास्त ठेवायचे. 1 चमचाभर धने पावडर घातली, खूप छान असा स्वाद येतो यामध्ये.
त्यानंतर अर्धा चमचा इथे मी जिरेपूड वापरते. थोडा वेळ परतून घेतल्यानंतर भाजी तर आपणाला चमचमीत बनवायची, त्यामुळे इथे अर्धा चमचा मी गरम मसाल्याचा वापर केलेला आहे आणि खडे मसालेसुद्धा थोडेसेच वापरले होते, फक्त याचा स्वाद यामध्ये उतरण्यापुरते. अर्धा चमचा घरगुती कांदा लसूण मसाला इथे मी वापरलेला आहे. हे पूर्णतः ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही घालू शकता. ग्रेव्हीला चांगला घट्टपणा येईपर्यंत परतून घेतलेले आहे आणि आता यामध्ये घालायचं आहे पाणी. छोटे 2.5 ग्लास पाणी इथे मी घातलेलं आहे आणि हे पहा जराशी पातळच आमटी करून घ्यायची. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि मंद आचेवरती ह्याला छान अशी उकळी येऊन द्यायची. पाण्याला उकळी येते तोपर्यंत इकडे थोडीफार तयारी करून घ्यायची भाजीची. तर इथे एक गोड तेलाचं एक पॅकेट मी त्यातलं तेल काढून रिकामी पिशवी घेतलेली आहे. तुम्ही दूध पिशवी किंवा अशी तेलाची पिशवी कोणतीही वापरू शकता. पिशवी अशी मधून मी कट करून घेते. त्यानंतर एका साईडला बघा असं बारीक असं कात्रीने कट करून घ्यायचं आहे, छोटंसं छिद्र पाडायचं आहे. माझ्याकडून जरा जास्त कट झाले, पण तुम्ही कट करताना एकदम बारीक अशी कट करा. तर हे एका साईडला ठेवते आणि पुढची तयारी करायची आहे. तोपर्यंत बेसन पीठसुद्धा चांगलं थंड झालेलं आहे. बेसन पिठामध्ये अर्धा चमचा इथे मी धने जिरे पूड घालते. कलर छान येण्यासाठी पाव चमचा हळद घातली. जास्ती काही मसाल्यांचा वापर मी इथे केलेला नाही. तुम्हाला जर आवडत असेल तर थोडीशी आलं लसूण पेस्ट यामध्ये घातली तरीही खूप छान टेस्ट येते. अगदी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे पाव चमचा आणि चवीनुसार घालायचं आहे मीठ. थोडंसं पाणी घालून हे पीठ भिजवून घ्यायचं आहे आणि भिजवताना जास्त पातळ किंवा जास्त घट्ट न भिजवता मी बघा कशा पद्धतीने भिजवते. थोडंसं घट्टसरच पीठ ठेवायचं आहे.
व्यवस्थित चांगलं पीठ फेटून घेतलेलं आहे. आणि आता इथे पहा मी एक ग्लास घेतला आहे आणि त्यामध्ये ही जी तेलाची पिशवी कट करून ठेवली होती ती व्यवस्थित कवर करायची, अशी ग्लासमध्ये ठेवायची आहे आणि त्यामध्ये हे भिजवलेलं बेसन पीठ घालायचे. सगळं मिश्रण यामध्ये भरून झाल्यानंतर अलगद अशी ही पिशवी उचलून घ्यायची आणि इथे पहा पाण्याला पण चांगली उकळी आलेली आहे. उकळत्या पाण्यामध्ये पटापट याची शेव पाडल्यासारखं करून घ्यायचंय. दिसायला किती छान दिसतंय पहा. एकदम शेवची भाजी बनवतो ना तशी टेस्ट येते याला आणि कमीत कमी तेलामध्ये पटकन होणारी रेसिपी आहे. मला खात्री आहे तुम्हाला सर्वांना खरंच खूप आवडेल. आणि लक्षात ठेवा, उकळत्या आमटीमध्येच हे पीठ सोडायचं आहे. अगोदर चांगली उकळी येऊन द्यायची आणि नंतर मग पीठ सोडायचे. लगेचच मिक्स करायचं नाही, 1-2 मिनिटानंतर पहा अलगद मी असं मिक्स करून घेते. उरलेलं सगळं पीठसुद्धा यामध्ये मी नंतर सोडून घेते. आणखीन एक, तुम्हाला जर आवडत असेल तर थोडंसं 2 चमचे यामध्ये दही पण तुम्ही घालू शकता, पण मी ते जरा जास्तच टोमॅटोचा वापर केला आहे त्यामुळे दही मी स्किप केलेलं आहे, घातलेलं नाही. फ्रेंड्स, व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. नवीन यूट्यूबरसाठी तुमचा एक एक सबस्क्राईबसुद्धा खूप मोलाचा ठरतो. बेसन पीठ भाजून घेतलेलं असल्यामुळे जास्त वेळ पण लागत नाही शिजायला, पटकन लगेच शिजून तयार होते भाजी आणि मस्त दिसायलासुद्धा किती छान दिसते पहा. एकदम शेवची भाजी बनवल्यासारखं दिसते. चपातीसोबत, भाकरीबरोबर, फुलक्याबरोबर आणि भाताबरोबर सुद्धा खायला खूप टेस्टी लागते. कशी वाटली आजची रेसिपी कमेंटद्वारे नक्की कळवा. अशाच प्रकारच्या माझ्या नवीन, जुन्या, पारंपरिक अशा वेगवेगळ्या प्रकारच्याच रेसिपी जर पाहायच्या असतील तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग मी लवकरच भेटते अशीच नवीन वेगळी छानशी रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. रेसिपी संपूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.